कसे काय म्हणले, आम्ही चल्लव जामसंड्याक. त्याचा कारण म्हणजे शुभमचा कॉलेजला काम असल्यामुळे, म्हणून आम्ही चल्लव जामसंड्याक. आम्ही राकस घाटीवर इलो आणि देवगड रस्तो पकडलो. शिरगावात येऊन पोचलो. शिरगावचो चेक नाको सोडलो आणि आम्ही पुढे चाललो. रस्त्यात ढोरामध्येच उभी होती, म्हणत होती की रस्तो बंद असा. जरासो पाऊस पडलो तर जरासो मी भिजलय आणि जाताना पेट्रोल पंपावर पेट्रोल भरलं. देवगड जाताना हो प्रवास करूक जाम भारी वाटता. जाताना ना देवगड हापूस आंब्याची कलमा होती, तर तुम्ही देवगड हापूस खाऊन बघलास ना तर परत मागशा. फायनली आम्ही कॉलेजला येऊन पोचलो. थोड्या वेळाने शुभम काय कॉलेजमधनं काम होता तर करून इलो. आम्ही आता चाललो घराक. आम्ही येऊन पोचलो धबधब्याच्या लोकेशनला. तर थंय डिस्कस केलं की धबधब्याक जायचा की नाही. फायनली ठरला जावचा आणि आम्ही येऊन पोचलो धबधब्याक. गाडी लावलो आणि आम्ही चाललो धबधब्याक. तर तुमका मागच्या व्हिडिओत मी दाखवलं होतं किती गर्दी होती आणि आज इलो तर गर्दीच नव्हती. फोटो बिटो जरा काढलो. आता आंघोळ करून चाललो आम्ही घराक. आणि शिरगावात येऊन आम्ही वडापाव खालो आणि चाललो घराक. जरा आमच्या पुलावर टाइमपास केलं आणि आम्ही येऊन पोचलो घरात. व्हिडिओ बघून झालो असाल तर फॉलो करूक विसरू नका.